जयकुमार गोरेंच्या ताफ्यातील गाडीची दुचाकीला धडक, तर दोघांचा जागीच मृत्यू झालाय. दहिवडी जवळील बिदाल शेरेवाडीतील ही घटना आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी साताऱ्यातून येते. जयकुमार गोरेंच्या ताफ्यातील गाडीने दुचाकीला धडक दिली आणि या धडकेत दोघांचा जागीच मृत्यू झालाय. दहिवडी जवळील बिदाल शेरेवाडी ही घटना आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे. प्रकाश, या संदर्भात अधिकचा तपशील.
दहिवडीमधून जयकुमार गोरे यांचा ताफा शेरेवाडीकडे निघाला होता. या दरम्यान त्यांच्या या ताफ्यातील एक स्कॉर्पिओ होती. या स्कॉर्पिओनं एका टू व्हीलरला धडक दिली आणि या टू व्हीलर मधील टू व्हीलरवर जी दोन होती दोघ जण, त्या दोघांना याची जोरदार धडक बसल्यानं एक जण तेथेच जागेवरच मृत्युमुखी पडला, तर एक जण मृत्यू अपघाताच्या उपचारादरम्यान मृत्युमुखी पडला.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद प्रकाश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.